हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज होता आमचा मुंबईतला दुसरा दिवस आणि आज आहे भाऊबीज. तर उठायला तर आम्हाला सगळ्यांनाच खूप जास्त लेट झालं होतं, कारण रात्री बऱ्याच वेळपर्यंत आम्ही बाहेर टाईमपास करत होतो आणि खूप जास्त लेट झालं होतं घरी यायला. घरी आल्यानंतर सुद्धा आम्ही बराच वेळ, कितीतरी वेळ लागलीच, झोप लागत नव्हती, तरी गप्पा मारत बसलो होतो. तर खूप जास्त उशीर झाला होता, त्यामुळे सकाळी उशिरा उठणं झालं. त्या दिवशी वहिनीला आणि भाऊला दोघांनाही सुट्टी असल्यामुळे तेही निवांत होते आणि आजचा त्यां त्यांच्याही सुट्टीचा आजचा शेवटचा दिवस होता. उद्यापासून त्यांचंही ऑफिस सुरू होणार होतं. तिकडे मात्र मुंबईत कधीही गेले असेल मी, जेवढ्या पण वेळेस गेलेले तरी एक गोष्ट मी नोटीस करते की तिकडे वेळ नाही कळत, कसा भराभर वेळ निघून जातो काही कळत नाही. कारण ऑलरेडी सकाळी उशिरा उठणं होतं, कारण तिकडे खूप लेटपर्यंत कामं असतात आणि हे दोघेही जण खूप उशिरा घरी येतात, त्यामुळे जेवणं उशिरा होतात, रात्रीचं झोपणं उशिरा होतं आणि सकाळी उठणं उशिरा होतं, म्हणजे त्यांचा दिवसच हा उशिरा सुरू होतो. माझं कसं आहे की मी इकडे नाशिकला सकाळी लवकर उठते, त्यामुळे मला दिवस खूप म्हणजे असा मोठा वाटतो आणि तिकडे गेल्यावर दिवसाची सुरुवातच उशिरा होते, तर मला असं वाटतं अरे इतक्यात झाली पण संध्याकाळ, तर असं होत होतं. यावर्षी एकाच दिवसात आम्हाला रिटर्न यायचं होतं, म्हणजे एक दिवस जाण्याचा, एक दिवस तिथे थांबलो आणि लागलंच दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो होतो. तर मी आजच निघणार होती ही सकाळची पूजा वगैरे आटपून, पण झालं असं की आम्हाला जेवणं वगैरे आणि सकाळचं सगळं काही आवरत आवरतच दीड दोन वाजले होते. मग मावशी म्हणत होती की आजचे दिवस थांब आणि उद्या जा, कारण त्याच्यानंतर नेक्स्ट डे लग लागलेच आधीच अकॅडमी होतं आणि त्याला मिस करायचं नव्हतं.
आणि इथे आधी मला चिडवत होता की मम्मी कॅमेरा बंदच राहिला आहे म्हणून.
मग मला दुसऱ्या दिवशी सकाळीच निघावं लागलं होतं मग, नाहीतर मग आज दुपारून आमचा निघण्याचा प्लॅन होता. जर का सकाळी घरातलं सगळं लवकर लवकर आवरून झालं असतं तर. सकाळी उठल्यानंतर मग आंघोळ वगैरे आवरून झाल्यावर आधी मी यांना ओवाळून घेतलं भाऊला आणि आदीला. आधी काय माहिती काय झालं होतं, पण पूजेला बसायला खूप लाजत होता आणि मला म्हणत होता की तू का माझी बहीण आहे, तू मम्मी आहे <laughs> असं म्हणत होता. पण म्हटलं आणि तुलाही ओवाळून घेते, तर आदीलाही ओवाळून घेतलं. आणि ही जी साडी भाऊने मला दिली होती तर ही बांधणीची साडी खूप छान आहे, पण झालं असं की माझ्याकडे ऑलरेडी तो कलर होता, तर मी नंतरून ते बदलून घेतलं होतं आणि दुसरा कुठला कलर आणला आहे तेही मी तुमच्यासोबत शेअर करेल. तोही कलर खूप छान वाटत होता, पण ऑलरेडी माझ्याकडे त्या रंगाच्या आता हल्ली दोन साड्या झालेल्या आहेत, म्हणून मी ते चेंज करून घेतलं होतं. आणि त्यानंतर मग आम्ही संध्याकाळी परत बाहेर आलो आलो होतो, <laughs> आधीला फिरायला जायचं होतं कुठेतरी बाहेर घेऊन चला म्हणून. तर आनंद मेळा आहे त्यांच्या इकडे भरलेला होता, तर तिथे जायचं होतं. त्याआधी त्यांनी इथे ह्या देवीच्या मंदिरात आम्हाला आणलं होतं.
तर हे साऊथ इंडियन पद्धतीने ते बांधकाम सुरू आहे आता. आणि जसं की त्यांचं जे काही मंदिर असतात, जशी त्यांची रचना असते त्या पद्धतीने ते मंदिराचं बांधकाम भाऊ म्हणत होता, काहीतरी सांगत होता, पण माझं त्याच्याकडे पूर्ण लक्ष नव्हतं की दोन तीन वर्ष झाले ते काम सुरू आहे, खूप मोठं प्रोजेक्ट आहे असं तसं बांधकाम आहे असं. तर तिथे दर्शन घेतलं, त्यानंतर मेळ्यात गेलो आणि तिथे गेल्यावर आधीचं तर आधी पाळण्यांवरच लक्ष गेलं की मला राईड घ्यायची याच्यात बसू म्हणून. तर तिघंही मरणाची घाबरत होतो, पण तरी आम्हाला फोटो काढणं काढणंच होतं, व्हिडिओ हे बनवायचेच होते. तर सुरुवातीला एक दोन राऊंड जेव्हा झाले तेव्हा खूप जास्त भीती वाटत होती, कारण बऱ्यापैकी मोठा हा पाळणा होता. म्हणजे एवढ्या मोठ्या पाळण्यात याच्या आधी बसलो आहेत, पण एवढी त्याची हाईट नव्हती. इथे नाशिकला जिथे बसलो आहे त्याच्यात तर हे खूप जास्त हायटेड होतं. दोन तीन राऊंड झाले तोपर्यंत भीती वाटत होती. त्यानंतर हळूहळू थोडी थोडी भीती कमी झाली आणि मग छान एन्जॉय केला आम्ही नंतरून. आणि बऱ्याच वेळ त्यांनी बरेच राऊंड दिले होते, मी काउंट नाही केले पण भरपूर वेळ होता. नंतरून खूप भारी वाटत होतं. <laughs> आणि मग त्यानंतर तिथे हे स्टॉल होते, असं काहीसं बनवून देत होते किचन वगैरे, कोणाला काही बनवायचं असेल तर. तर मी ते किचन बनवले होते आमचे. आणि आजही पुन्हा आम्हाला खूप लेट झालं होतं घरी जायला, तर मग बाहेरच काहीतरी खाल्लं जेवलं आणि मग घरी गेलो. आणि नेक्स्ट डे मग आम्ही परत <laughs> नाशिकला आलो. तर मध्ये मला खूप जास्त कंटाळा येत होता आणि मी झोपून घेतलं होतं. मला डायरेक्ट गाडीत बसल्या बसल्या झोप लागत होती, कारण काय झालं दोन दिवसांचं सारखं बाहेर फिरणं वगैरे, तर एक्झर्शनसारखं मला वाटत होतं, त्यामुळे काही शूट नव्हतं घेतलेलं. आणि मग घरी आल्यानंतर बघतो तर काय हे पार्सल आलं होतं, जे की आधीचा स्टडी टेबल आम्ही ऑनलाईन बुक केला होता. तर त्याचं झालं असं की तो त्याला येऊन झाले होते दोन ते तीन दिवस झाले होते त्याला येऊन, पण जो डिलिव्हरी बॉय होता त्याने सांगितलं की एक चोवीस तासाच्या आत तुम्हाला हे असेंबल करायला एक कंपनीकडनं माणूस येईल असं त्यांनी सांगितलं होतं. पण तीन दिवस झाले तरी ते आलेच नाही. मग मला असं वाटलं हे जर येणार नाही तर आपल्याला रिटर्न पॉलिसीची जी डेडलाईन असते तीही निघून जाईल सात दिवसांची. पण मी ऑर्डर करताना खूप जास्त घाई केली असावी बहुतेक असं मला वाटतं, मी व्यवस्थित तिथे वाचलं नव्हतं. तर याला रिप्लेसमेंट होतं, रिटर्न अजिबात नव्हतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की असं जर काही आपण फर्निचरचं सामान वगैरे काही ऑनलाईन मागवतो तर तिथे एक ऑप्शन असतं असेंबलचं, ते आपल्याला सिलेक्ट करायचं असतं की तुम्हाला असेंबल करणारा व्यक्ती हवा आहे घरी की तुम्ही तुमचं करून गेला, असं काहीतरी ते त्यांची पॉलिसी होती. आणि मी ते चुकून सिलेक्टच केलं नव्हतं. आणि आता मी त्यांना म्हणत होतो, म्हणजे तिथून आल्यानंतर यांनी जेव्हा कस्टमर केअरशी बोलले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं, त्यांनी असं सांगितलं. तेही सुरुवातीला ज्या व्यक्तीला फोन केला त्याने तर उडवाउडवीची उत्तरं दिली आम्हाला, अजिबात सॅटिस्फाईड अशी उत्तरं दिली नाही आणि काहीच मार्गदर्शन नाही केलं त्यांनी, आता काय करावं लागेल काय असं.
मग रात्री बारा वाजेपर्यंत यांनी भरपूर त्याच्याशी डोकं लावलं. त्यानंतर मग तो विषय त्या दिवशी थांबवला. परत दुसऱ्या दिवशी सायंकाळी फोन केला. तर मग दुसऱ्या दिवशी ज्यांना फोन केला त्यांनी आम्हाला सविस्तर व्यवस्थित सांगितलं की आता काही होऊ शकत नाही, तुम्हाला जर असेंबल करायला माणूस हवा असेल तर तुम्हाला पे करायला लागेल, नऊशे रुपये तुम्हाला पे करायला लागतील. आणि मी तो मागवला होता ऑफरमध्ये, मग जर का वरने मी नऊशे रुपये पे केले तर मला माझ्या बुद्धीला ते पटत नव्हतं की मग फायदा काय ऑफरमध्ये मागवण्याचा. आणि ते दिसायला वाटत होतं मी करून घेईल असं, पण इतकी दमछाक झाली ते बनवताना की म्हणजे भयानक, डायरेक्ट एवढी चिडचिड झाली. आणि अहो तो मला म्हणत होते की नऊशे रुपये गेले तर चालतील, पण हे असलं उद्योग आता घरी करूच नको. पण काय माहिती <laughs> मला काय हे झालं होतं, क्रि किडा माझ्यामधला की मी करून घेईल, मी करून घेईल. आणि जसं ते करायची वेळ आली तसं खूप खूप डोकं लावावं लागलं आणि खूप म्हणजे इतकी चिडचिड झाली की मी आता शब्दात सांगू नाही शकत. म्हणजे रात्री जे काही मी थोडंफार जोडलं होतं त्याचं, तर मी म्हणजे शूट करायचंच विसरली, कारण खूप जास्त टेन्शनमध्ये येऊन गेली होती आता कसं करायचं, कारण मला वरनं नऊशे रुपये द्यायचे नव्हते. मग थोडंफार अर्धी अर्ध आहे ना मी रात्री बारा साडेबारापर्यंत केलं. त्यानंतर नेक्स्ट डे सकाळी पाचला उठली, शांत बसली आणि सगळं ते मॅन्युअल जे दिलं होतं ते तीन तीन वेळा त्यांचं बघून घेतलं, तरीही फारसं काही लक्षात आलं नाही. मग ठरवलं की स्टेप बाय स्टेप करूया, एक एक स्टेप फॉलो करूया म्हणून. तर तसं करत करत आणि त्यातल्या त्यात एवढ्या सकाळी त्याला ते खिडे वगैरे ठोकायचा तो आवाजही आला असता. आणि खाली कसं आता दिवाळीच्या सुट्ट्या असल्यामुळे आमच्या खाली त्या मावशीन त्यांच्याकडे लेकी आल्या होत्या त्यांचं, तर तेही मला योग्य वाटत नव्हतं एवढ्या सकाळ सकाळी कशाला ठोकायचं म्हणून. तर मग आधी आंघोळ वगैरे करून घेतली आणि आंघोळ झाल्यानंतर नाश्ता चहा वगैरे सगळं आवरलं, देवपूजा आवरली, निवांत बसली एक पाच दहा मिनटं. त्यानंतर मग ह्या कामाला सुरुवात केली आणि जसं जसं ते होत होतं आणि करेक्ट म्हणजे बरोबर होत होतं तसं तसं मग त्यांचाही राग शांत शांत होत होता. आणि मग ते आले थोडंफार मला फायनली मग मदत करायला, ॲप्रिशिएट करायला की हां ठीक आहे तू करून दाखवलं, म्हणजे केलं तू, मला वाटत नव्हतं घरच्या घरी होईल असं तसं म्हणून खूप जास्त राग राग ते करत होते कालपासून. पण इथपर्यंत आल्यावर मग त्यांना थोडेसे होप्स वाटायला लागले की हां आता होऊन जाईल घरच्या घरी म्हणून. पण मला असं वाटतं अशा काही गोष्टी जर का तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करत असाल तर प्लीज आधी सगळं व्यवस्थित चेक करायचं, कारण जी चूक मी केली ती तुम्ही करू नका. आणि हे सगळं घरी करायचं नव्हतंच ॲक्च्युली, कारण आपण काही कार्पेंटर नाही आणि एवढं सगळं काही आपल्याला नॉलेज नसतं त्यातलं. कारण त्यात खिडे ठोकल्यानंतर थोडंफार एक दोन ठिकाणी असं ते वर आलेलं आहे त्याचं, ते जे प्लाय असतं ते वरचं, ॲक्च्युली त्याच्यात खिडे ठोकायचे नव्हते, ते मशीन असतं त्यांच्याकडे, ते व्यवस्थित करून देतात, ते आतमध्ये जातात ड्रिल मशीनसारखं. तर आता अर्ध्यात करून झालं होतं म्हणून सोडताही येत नव्हतं, तर कसं तरी डोकं लावून त्या दिवशी स्वयंपाक वगैरे सगळं बाकी होतं, फक्त चहा बिस्किट वगैरे असंच खाऊन एवढाच नाश्ता केला होता. हे मी करत होती याचं वेगळं टेन्शन, आणि ते मला सारखे म्हणत होते की गेले असते दोन पैसे तर काय झालं असतं, बाहेरून परफेक्ट काम झालं असतं आणि तुझ्याने होणार नाही किंवा जमणार नाही असं तसंही मध्ये मध्ये म्हणत होते ते सुरुवातीला जेव्हा मी सुरुवात केली तेव्हा.
तर मला त्याने जास्त हे झालं की नाही आता करूनच दाखवायचं आहे म्हणून, तर ते फायनली केलं मी. पण खूप जास्त वाट लागली, भयानक एवढी घामाघूम झाली होती मी. पण ते पूर्ण झाल्यावर समाधानही खूप होतं, पण खूप जास्त म्हणजे हेडॅक झालं डोक्याला एका छोट्याशा चुकीमुळे. तर कधी तुम्ही ऑनलाईन काही वस्तू मागवत असाल तर सगळं काही डिस्क्रिप्शन त्यांचं व्यवस्थित वाचून घ्यायचं, कारण मी ही चूक करून मला खूप पश्चाताप झाला होता, कारण ते रिटर्नही जाऊ शकत नव्हतं आणि वरनं नऊशे रुपये मला पे केले असते तर ते ऑफरमधले मध्ये हे घेऊन मला काही उपयोग नव्हता. आणि सुरुवात झाली होती घरात करून घेईल असं वाटत होतं सुरुवातीला, पण नंतर खूप टफ वाटायला लागलं होतं, पण फायनली केलं ते. आणि क्वालिटीबद्दल जर म्हणत असाल ओव्हरऑल तर क्वालिटी खूप छान आहे त्याची, क्वालिटीत तर काहीच प्रॉब्लेम नाही, तो काही इश्यूच नव्हता. फक्त एवढं होतं की माझी चूक झाली होती की मी ते जे काही असतं पूर्ण वाचलं नव्हतं आणि ते ऑप्शन सिलेक्ट केलं नव्हतं की मला असेंबल करायला म्हणजे माणूस पाहिजे असं. तर असं ठीक आहे, पण झालं एकदाचं ते. आता आणखीनही काही वस्तू मागवल्या होत्या ऑनलाईन, तर त्या ऑलरेडी आल्या होत्या आणि त्यातही एक असेंबल करायचं होतं, तर तेही आहे, ते तुम्हाला आता पुढे दिसेलच. मी जिथे पूर्ण तुम्हाला स्टडी टेबल फायनल लुक दाखवला आहे त्यात दिसेल, तर त्याचाही व्हिडिओ आहे वाटतं करून ठेवलेला. तर तो छान आहे, तो मला खूप युजफुल वाटला, कारण बऱ्यापैकी त्याच्यात स्टोरेज आहे, आधीचे डेली यूजचे कपडे आणि वेगवेगळे कपडे असल्यामुळे वेगवेगळे त्याचे ट्युशनचे वेगळे आणि अकॅडमीचे वेगळे किंवा रेग्युलर घरी घालायचे वेगळे, असे मला वेगवेगळे कपडे त्याचे ठेवता येतात, त्याच्यात कमी मावत आहेत पण ठीक आहे, खूप छान आहे, युजफुल आहे किमतीच्या मानाने. तर ते मी मीशोवरनं मागवलं आहे स्टोरेज बॉक्स तो, आणि हा स्टडी टेबल मी ॲमेझॉनवरनं ऑर्डर केला होता. क्वालिटी खूप छान आहे, क्वालिटीमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे, फक्त प्रॉब्लेम एवढाच झाला होता माझ्याच्याने. फायनली काल रात्रीचे दोन तीन तास आणि सकाळपासूनचे हे दोन तीन तास असं पाच सहा तास लागून मग हा स्टडी टेबल इथे तयार झालेला आहे. हा संपूर्ण त्याचा फायनल लुक आहे. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.